नाही बघा, आज मला हक्कभंग मांडू द्या. हक्कभंग मांडल्यानंतर अध्यक्ष महोदय व सेक्रेटरी महोदय स्वीकारतायत का नाही स्वीकारत हे आम्हाला बघावं लागेल. त्यांनी माझा हक्कभंग फक्त मी एका महिलेच्या हितासाठी, तिला न्याय देण्यासाठी व तसंच महाराष्ट्राची जी गरिमा आहे की कोणावरही जर अन्याय झाला तर त्या सामान्य व्यक्तीला न्याय मिळतो, हा जो विचार आहे त्या विचारासाठी मी लढत असेल तर त्यांनी माझा हक्कभंग हा स्वीकारावा, मला आत बोलण्याची संधी द्यावी. आणि तिथं जर बोलण्याची संधी मला नाकारली तर मराठी पत्रकार हे देशामध्ये फेमस आहेत की नाही, अन्यायाच्या विरोधात लढण्यासाठी मी तुमच्यापाशी येईल आणि तुमच्या माध्यमातून लोकांपर्यंत खरी माहिती नक्कीच त्या ठिकाणी देईल. पण हे देत असताना जे गेल्या काही आठवड्यामध्ये, एका आठवड्यामध्ये माझ्याकडे ज्या ज्या काही गोष्टी आल्यात, ज्याच्यामध्ये लँड ग्रॅबिंग प्रकरण आहे, एका SC समाजाच्या व्यक्तीवर, कुटुंबावर अन्याय झाला तो सुद्धा त्या ठिकाणी मी पुढे आणेल. मेलेल्या व्यक्तींच्या नावावर पैसा कसा खाल्ला गेला त्या भागामध्ये, हे सुद्धा प्रकरण माझ्याकडे आलेलं आहे. ते या सगळ्या गोष्टी तिथे मी आपल्या समोर मांडेल. धनगर समाजाचे जे लोक आहेत तिथले, त्यांच्या जमिनी कशा हडपल्या, ह्या सुद्धा मुद्दे हे उद्या दुपारी एक पत्रकार परिषद इथंच मी घेईल आणि आपल्या सर्वांच्या माध्यमातून लोकांपर्यंत हे सगळे मुद्दे मी घेऊन जाईल. हे बघा, बीडमध्ये धनंजय नागरगोजे हे गेले अनेक वर्ष एका संस्थेमध्ये तिथं काम करत होते. अनेक वर्ष म्हणजे 18 वर्ष तिथं काम केलं. आत्ता तुम्हाला मदत करतो, आत्ता तुमचा पगार चालू करतो, असं करत करत नागरगोजेंनी ती जी संस्था ज्यांची आहे त्यांच्यावर विश्वास ठेवत तिथं असणाऱ्या मुलांना न्याय दिला, नाही तर त्यांना तिथं जी मदत करता आली शिक्षणाच्या माध्यमातून तिथं केली. पण जर पैसाच मिळत नाही मागून सुद्धा, तर मग या नागरगोजेंना पर्याय राहिला नाही, तिथं त्यांनी आत्महत्या केली. आता हे जे काही तिथली संस्था आहे त्याचे जे प्रमुख आहेत यांच्याबद्दल एन्क्वायरी झाली पाहिजे. ते कोण आहेत, कसे आहेत, कोणाची संस्था आहे, कोणाच्या जवळचे आहेत, हे सगळ्या गोष्टींचा कुठेतरी अभ्यास तिथं झाला पाहिजे. पण हे जे धनंजय नागरगोजे आहेत त्यांना तिथं न्याय हा मिळालाच पाहिजे असं आमच्या सगळ्यांचं तिथं मत आहे. त्याच्याच बरोबर आष्टी गुमरी येथे तिथं एका युवाची हत्या झालेली आपण सगळ्यांनी तिथं ऐकलेलं असेल, बघितलेलं असेल. त्या युवाला आणि त्या कुटुंबाला सुद्धा न्याय देण्याची जरूरत आहे. SC समाजाचा हा युवा होता, त्याचा मर्डर तिथं केला गेला, अतिशय वाईट पद्धतीने मर्डर तिथं झाला होता. त्यामुळे यांना सुद्धा तिथे न्याय मिळाला पाहिजे या कुटुंबाला, असं आमची मागणी आहे. सूर्यवंशी परिवार तर आहेच, देशमुख परिवार आहेच. म्हणजे या महाराष्ट्रामध्ये सामान्य लोकांचे हाल हाल केले जातात आणि इथं असणारे मंत्री झटक्यात नुसतं एखादं वक्तव्य करून देतात, म्हणजे सामान्य लोकांचे प्रश्न राहिले पाहिजे बाजूला आणि यांचं द्वेषाचं राजकारण मात्र जबरदस्त त्या ठिकाणी सुरू झालं राहिलं पाहिजे असं कुठंतरी मत या सरकारचं तिथं झालंय. म्हणजे द्वेषाची शेती दुर्दैवाने हे सरकार या महाराष्ट्रातून त्या ठिकाणी करत आहे आणि त्यातून काय हे जोपासत आहेत तर फक्त स्वतःचं हित, सत्ता, पावर एवढ्याच गोष्टी या सरकारला पाहिजे आणि त्यासाठी आम्ही सर्वजण इथं लोकांच्या बाजूला इथं लढत आहोत. हमारा जो कहना है कि औरंगजेब दिल्ली से महाराष्ट्र आए थे, वो आने के बाद यहाँ पे 27 साल उनको रहना पड़ा. अभी 27 साल यहाँ पे क्यों रहना पड़ा? क्योंकि छत्रपति शिवाजी महाराज उनके मार्गदर्शन में जो मावले थे, उनकी जो आर्मी थी, वो आर्मी के उनके पास पैसा था ऐसा नहीं था, उनके पास जिगर था, उनके पास ताकत थी और उनके आर्मी में सब समाज के लोग थे, हिंदू थे, मुस्लिम थे, सब जाति समाज के लोग वहां पे थे. और इतना बड़ा ताकत औरंगजेब के पास होने के बाद भी पैसा था, बंदूकें थी, बहुत बड़ी आर्मी थी, फिर भी 27 साल यहाँ पे छत्रपति शिवाजी महाराज, छत्रपति संभाजी राजे और यहाँ का जो सामान्य व्यक्ति है, मराठी मानुस है, 27 साल इस भूमि पे उनको रहना पड़ा, फिर भी इस भूमि का वो राज कर नहीं पाए. ये जो ताकत है, ये जो मैसेज है, वो कबर में है. अगर कोई आज कबर निकालना चाहता है, उसका एक ही कारण हो सकता है कि 100 साल बाद, 200 साल बाद ये मराठी मानुस ने यहाँ पे जो पराक्रम किया, इतनी बड़ी ताकत को बाजू को रखा, उसमें कमर में डाला, तो ये इतिहास शायद लोगों के पास न जाने के लिए यहाँ पे ये की जा रही है. मेरा कहना यही है कि छत्रपति संभाजी राजे, जिनका अनफॉर्चुनेटली अंत जिस तरीके का हुआ, उसके बारे में हम जब भी सोचते हैं, जब भी सुनते हैं, आंखों में पानी आता है. अभी उनका जो जिस तरीके का हाल हाल वहां पे किया था, जैसे कि आंखें निकाली गई और बहुत सारे चीजें की, अगर आप इतिहास में जाओ, डिटेल में जाओ, तो आपको पता चलेगा ये जो जो चीजें उनके साथ हुई है, सब चीजें मनुस्मृति में लिखी है. अभी जी जो चीजें मनुस्मृति में लिखी है, वही चीजें अगर वहां पे छत्रपति संभाजी राजे के साथ होती है, तो हमारा कहना है कि असली इतिहास क्या है कि औरंगजेब के कान में कौन बोला था कि किस तरीके की पनिशमेंट वहां पे दी जानी चाहिए. लेकिन हमारा मराठी, हमारा मराठा नेता, इन लोगों का, सब समाज का नेता, वहां का जो राजा था छत्रपति संभाजी राजे, कितनी भी ताकत लगाई, कितना भी उनको नीचा दिखाने का कोशिश किया, लेकिन आजच्या दिवशी ऑनरेबल स्पीकर, अध्यक्ष महोदय, विधानसभा तसंच ऑनरेबल सेक्रेटरी विधानसभा या दोघांनाही मी माझ्या वतीने मंत्री गोरेंच्या विरोधात आज इथं हक्कभंग आणणार आहे. पण हा हक्कभंग आणत असताना गोरेंनी माझ्या विरोधात जे काही सांगितलं याच्याबद्दलचा हक्कभंग नाही. त्याला उत्तर तर मी दिलंच, त्याच्यासाठी मी कुठेही लढायला तयार आहे. कोर्टाच्या ऑर्डर व तसंच तिथं असणाऱ्या जजली त्या केसच्या बाबतीत काय काय केलेलं आहे, काय काय सांगितलेलं आहे, हे सगळं मी तिथं सांगू शकतो. पण गोरे भाऊंनी विधान भवनमध्ये जिथं सामान्य लोकांचे प्रश्न हे मांडले जातात, त्यांच्यासाठी लढलं जातं, त्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी प्रयत्न केले जातात, तिथंच अध्यक्ष व तिथं असणारा प्रत्येक आमदारांना खोटी माहिती देऊन तिथं दिशाभूल केलं गेलं. आणि ती खोटी माहिती कशाच्या बाबतीत होते, तर एका महिलेवर झालेल्या अन्यायाच्या बाबतीत. आम्ही कशासाठी लढतोय की एका महिलेला न्याय देण्यासाठी. आणि ते अधिवेशनामध्ये अध्यक्षांची आणि हाऊसची दिशाभूल कशासाठी करत आहेत? स्वतःला वाचवण्यासाठी. त्यामुळे हा हक्कभंग जो आणलेला आहे तो अधिवेशनामध्ये खोटी माहिती देण्यासाठी, त्याच्याच बरोबर महत्वाचा वेळ हा जो अध्यक्षांचा आणि हाऊसचा असतो तो वाया घालवण्यासाठी हा हक्कभंग तिथं मी आणत आहे. हक्कभंगामध्ये काय कसं नक्कीच मी अधिवेशनामध्ये बोलेल. आठवडाभर हक्कभंग का नाही आणला? मी वाट बघत होतो माझ्या विरोधात जो हक्कभंग आणला गेला त्याची एखादी तरी नोटीस मला मिळेल, पण दुर्दैव असं कमिटीच झाली नाही असं आम्हाला कळतंय. पण मी फक्त अध्यक्षांना विनंती करणार आहे, या हाऊसमध्ये कोणाचंही सरकार आलं तर संविधान जपलं गेलं पाहिजे, हक्क जपला गेला पाहिजे, लोकशाही जपली गेली पाहिजे. सत्तेत असणाऱ्या एका आमदाराचा आणि एका मंत्र्याचा हक्कभंग मांडण्याची संधी तुम्ही तिथं दिली. आता मी तर विरोधातला आहे, त्यामुळे हे हाऊस सगळ्यांचं हाऊस असल्यामुळे मला विनंती या अध्यक्ष महोदयांना करायची आहे आणि मला विश्वास आहे ते मान्य करतील. मला सुद्धा अधिवेशनामध्ये या हक्कभंगावर आज, उद्या, परवा कधीतरी त्या ठिकाणी बोलायचे, त्यामुळे मला बोलण्याची संधी ही दिली गेली पाहिजे, ज्या माध्यमातून एका महिलेला न्याय देण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न मी तिथं करेल. इथं मी माझा जो अधिकार आहे तो अधिकार या अधिवेशनामध्ये त्या ठिकाणी मी वापरत आहे. हा माझा अधिकार आहे, लोकांनी दिलेला हक्क जो मला आहे आमदार म्हणून, त्या हक्काचा वापर इथं या अधिवेशनामध्ये मी आमदार म्हणून करत आहे. तसंच तुम्ही जर बघितला तर त्या भागातले एक ओबीसी पत्रकार खरात भाऊ, त्यांच्यावर जो अन्याय झालेला आहे की पॉवरचा वापर करून, मंत्रिपदाचा वापर करून एका पत्रकाराला जेलमध्ये टाकलंय, तिथं अन्नत्याग त्या पत्रकारांनी तिथं केलेला आहे. अपेक्षा आहे की आज त्यांना तिथं बेल मिळेल. ते तिथं त्यांच्या पद्धतीने लढत आहेत आणि आम्ही आमच्या पद्धतीने इथे लढत आहोत. बघूया अध्यक्ष महोदय या बाबतीत काय करतात. याच्यामध्ये बरेच पुरावे आणि सगळं दिलंय, म्हणजे कोर्टाचं या ठिकाणी राज्यपालांना पत्र जे दिलं गेलं त्याची माहिती आहे, त्याच्याबरोबर कोर्टाचे बरेच काय मुद्दे आहेत, ते तुम्ही सगळ्यांनी वाचले तर तुम्ही वेडे व्हाल अशी परिस्थिती खरं तर त्या केसमध्ये आहे. पण ठीक आहे, अधिवेशनामध्ये नक्कीच मी या बाबतीत बोलेल.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.